हो,
मी
अरे बापरे, किती प्रेमाने काढून घेतलंय.
किती छान.
<laughs> तीन वाजत आलेले आहेत आणि आता मी परत मुलींना पिकअप करायला चालले. आणि आज स्वयंपाकामध्ये गरमागरम थालीपीठ बनवते.
बेला चाव.
बेला चावायची एक दिवशी येऊन तुला.
नाही, dos, cuatro, uno, uno, uno. चल नाही गोदाच नाही टाकत. चल मध्ये गोदा टक टक.
अरे बापरे, दीदीच्या पाठपुढे बसून हातात घोडा घेतला आणि चल मेरे घोडे तबडक तबडक.
दोन घोडे आहेत, एक दोन मुली आहेत.
<laughs>
नाही, एकच मुली. तू पण मुलगी आहे ना. आणि आणि ही तू गोड आहे आणि मी
दाखव तुझा हॉर्स दाखव. ओ,
नाही दाखवायचं, नुसतं पकड.
उतर, ताईला लागेल. <laughs>
हे क्रॅम्प बसलं का दुखायला लागले खूप.
अरे बापरे,
माझ्याकडे ऑलरेडी आहे.
अरे होतं का? ठीक आहे, घ्या खाऊन पटपट, चला.
हे वाला हे आणि मी हे वाला खाते.
हम्म.
आवडते मला.
हो का?
प्रचंड आवडते सायकल.
प्रचंड आवडते का? हम्म. हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आत्ता आवरून आम्ही चाललेलो आहोत श्रीमईच्या घर, म्हणजे श्रीमईच्या फ्रेंड्सच्या घरी.
हा, म्हणजे मंजरी नाव आहे, मंजरी.
तर आज प्ले डेट आहे. हां, तर त्यांची प्ले डेट आहे, तर शर्वरी आणि श्रीमईला सोडायचे तिकडे खेळायला.
हा, खेळायला.
तर <laughs> सकाळ सकाळ आवरले आणि आत्ता सव्वा बाराच्या आसपास होत आले आहेत, बारा सव्वा बारा. तर मुलींना सोडून परत मी घरी येणार आहे.
हा
जवळच आहे त्यामुळे सायकल चालवते सीमा, सायकलवर चालली आहे.
हा, माझी सायकल आणि दीदीची cycle.
Yes,
New socks. Look, I have new socks and my sister have new socks too.
आल्याबरोबर खेळायला लागलेत आणि घेऊन बसलेत.
I have not new socks.
काय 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 बनवताय तुम्ही सगळे?
I'm bracelets, necklace,
Bracelet. Bracelets.
Bracelet.
Bracelet.
necklace, bracelet.
I'm bracelet.
I'm making a necklace.
आणि आज कुठे आलात शर्वरी आणि श्रीमई, कुठे आलात तुम्ही खेळायला?
मंजरीच्या घरी. हा, मंजरीच्या घरी आवडते मला.
तर ही आहे मंजिरी, त्यांची फ्रेंड रेवाला तर सगळे ओळखतात, हो की नाही?
Because because Manjari माझी पण फ्रेंड आहे.
हो.
हा, हे
मराठी शाळेमध्ये.
<laughs>
मी हे नाही म्हटलं, हे माझे नाव मी म्हणते. मला थोडं.
तीन वाजत आलेले आहेत आणि आता मी परत मुलींना पिकअप करायला चालले. त्यांना सकाळी सोडलं होतं, त्या आता दोन तीन तास खेळून झाले, तर आता चालले मी घेऊन येते. तर इथे असंच असतं प्ले डेट. आज एकाच्या घरी, उद्या दुसऱ्याच्या घरी, जसं वेळ असेल, मुलांचे क्लासेस वगैरे नसतील तेव्हा. नाही तर थंडीच्या वेळेला काय होतं ना, बाहेर खेळता येत नाही आणि मग मुलं घरात कंटाळून जातात. असे एकमेकांच्या घरी आम्ही प्लेडेट करत असतात. तर आज दोघी गेल्या होत्या. आता काय माहिती किती सारा गोंधळ केला आहे त्यांनी. खूप श्रीमय तर खूप बडबडी आहे, तो खूप सारे प्रश्न असतात, खूप सारा गोंधळ असतो. आणि आज दोघी तिघी म्हणजे चौघी जणी होत्या, रेवा पण आहे, त्याच्यामुळे चार चार जगी चार चार जणींनी नुसता गोंधळ घातला असेल. चला मी आता त्यांना घेऊन येते. हे बघा असं वातावरण आहे बाहेरचं, अगदी शुकशुकाट आणि सगळे झाकळून आले सगळं नुसतं थंडीमुळे. ऊन नाही, सूर्यप्रकाश नसतो बिलकुल. हे असं सगळं वातावरण आहे सध्याचं.
आणि
आम्ही आत्ता घरी आलोत आणि त्यांना गिफ्ट गिफ्ट मिळाले मुलींना. तर आले आले आईवरती प्रयोग सुरू झालेला आहे.
you you have to be more beautiful. You're looking a little more.
तू काय करतेस आता?
कुठे अजून पिंक
केस केस नाही म्हणायचं, केस, हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल. हे दोन श्रीमूचे कंगवे, तर हे माझं कंगवा आहे.
हो, सेमच असतील ना दोघींच्या ह्याच्यात.
पण माझे कुठे माझे एक हे घेऊ का?
हो घ्या.
तू केस नाही करत श्रीमय. मम्मी मग कधी करू?
तू मेकअप करायचा आणि दीदी हेअरस्टाईल करणार ना.
नाही, आणि मी तुझे करते लिप्स, मग तू हे मग मग कोम करते तुला.
हम्म.
Done. Now to do comb. Me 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 now let's put the clips on. नाही झालं अजून, नाही झालं, नाही झालं अजून. मी हे my other clip.
अजून करू.
शी, माझं यूज नको करू ना. तुझं पण लागते प्लीज.
भांडण न करता करा जे काय करताय ते.
ओके, तू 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 आता ते कर मेकअप मम्माला आणि मी कोम करतो. थांब, मी क्लिप्स लावते. डन. हे काय मला करत नाहीये.
ते बेल्ट असतील केसांना लावायचे. नाही, I think
I think clutcher.
crown आहे का?
Mom, you look so cute like this. Thank you.
Thank you.
Welcome. Uno, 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 dos, cuatro. Uno, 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 dos, cuatro. मी दीदीचं ते ते टीव्ही बघते.
माझ्यावर तू प्ले कर ना त्यापेक्षा.
पण दीदी पण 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 नाहीतर तुम्ही दोघे खेळा, मग नंतर खेळते हे संपल्यावर.
हम्म. बापरे, एवढं भारी.
तेव्हा तेव्हा तुम्ही खेळा, तेव्हा मी
हो, किती छान.
अरे बापरे, किती प्रेमाने काढून घेतलंय. <laughs> आता डान्स करत होतं ते. उनो उनो वाटरो वॉटरो.
उठा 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 ना दादा,
आमची स्कर्ट प्रेमी, कुठलेही कपडे घाला त्याच्यावर स्कर्ट घालती. <laughs>
उठा.
नको बाबा, तू पण खेळ माझ्या बरोबर.
पण मला नाही नाहीतर तुम्ही नाहीतर खेळा थोड्या वेळाने, मग मी थोड्या वेळाने, मग नाही, मग मी थोड्या वेळाने तुमच्या बरोबर फुटबॉल खेळते.
बापरे,
तेव्हा तुम्ही उठा. आणि पण का उठत नाही?
तुझ्या बरोबर खेळायचंय ना मला.
पण का उठत नाही ना?
ते लाड करायला थांबले ना तुझा.
दादू, मेकअप करायचं का तुम्हाला? माझ्यातलं
चहा बनवलाय मी आता, डॅडू चहा पिणार आहेत.
बापरे, नको ना असलं काय तर बघू.
लावते मी.
बंद करू काय?
I have a power of a unicorn. Power of a unicorn कसं लावा.
टीव्ही बंद करना पडेगा.
Lipstick. Bella ciao, Bella ciao. Give me your nails.
पाच वाजलेत संध्याकाळचे. मुलींना त्यांच्या बाबापाशी सोडलं, तर त्यांचा गोंधळ चालू आहे. मी चाललेली आहे इंडियन स्टोअरमध्ये, थोडं बेसन पीठ वगैरे आणायचं आहे त्यासाठी. तर म्हटलं की आत्ता आत्ताच आणून ठेवूया, म्हणजे की परत न्यू इयरमुळं मे बी शॉप बंद राहतील किंवा मग लगे थोड्या टायमासाठीच ओपन असतात. त्यामुळे म्हटलं की आत्ताच घेऊन येऊया. तर आता मी चालली, आता माझ्याकडे वेळ पण आहे, त्यामुळे म्हटलं आता ही सारी ग्रॉसरीची वगैरे कामं करून घेऊया. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले आणि आज स्वयंपाकामध्ये गरमागरम थालीपीठ बनवते. शर्वरीला आमच्या थालीपीठ आवडतं, त्यामुळे शर्वरी आणि तिचे बाबा बोलले की थालीपीठ खाऊया. दोन ऑप्शन दिले होते, एक मसाले भात आणि एक थालीपीठ. तर आईने थालीपीठाचं पीठ बनवून दिलं, परंतु ते थालीपीठ करायला झालेच नाही. तर आज मुहूर्त लागलाय त्यांचा. श्रीमी आणि शर्वरीचा गोंधळ. तर आज खूप गोंधळ असतो त्यांचा. आता मी पीठ भिजवलेलं आहे थालीपीठाचं, पटापट गरमागरम थालीपीठ बनवते आणि यांना खायला देते.
कसं झालं थालीपीठ? छान.
टू थाउजंड आणि तू पण खूप छान आहे तुझं टी शर्ट घालून गाणी दिन.
हे? <laughs> कुठला विषय कुठे पण नेते शिमू तू. हो, याच्यात खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे फटाके आहेत एकाच बॉक्समध्ये.
I'm ready.
वा,
हे दोन सरप्राईज आणि हे असं वाटतं कॅन्डी
<laughs>
हे मीडियम वाले कॅन्डी केक.
हम्म.
इथं
साडे दहा वाजलेले आहेत. मुलींनी एक एक पॉवर नॅप घेतली आणि आता खाली आल्यात आणि फटाक्यांचा इतका सारा आवाज सुरू झालेला आहे. फटाके फुटतात बाहेर, कारण की उद्या थर्टी फर्स्ट डिसेंबर आहे, त्यामुळे आजपासूनच फटाक्यांना सुरुवात झाली आणि मग त्या आवाजाने मुली उठल्या घाबरून आणि मग आता त्यांना पण फटाके फोडायचे आहेत. आम्ही काल येताना घेऊन आलेलो फटाके, त्यामुळं आता त्यांच्यात उत्साह भरला आहे की आता जाऊन फटाके फोडायचे. एक तर इतकी थंडी वाजतीये आणि आता ते हट्टालाच पेटले, त्यामुळे आता घेऊन चाललो आम्ही बाहेर त्यांना. आम्ही असे जास्त मोठ्या आवाजाचे फटाके नाही आणलेले, जे आपले छोटे छोटे असे शावरेंसारखे असतात, भुईनूळ वगैरे, तशा प्रकारचे आणलेले आहेत. तर चला जाऊया बाहेर, मी पण आता जॅकेट वगैरे घालते आणि फटाके फोडूयात.
Mama.
<laughs> डॉक्टर <laughs>
लय मोठे डॉक्टर आहे. तिथे बसा, तिथे बसा जाऊन. Are you ready?
Yes. One, one, two, three, start.
या
ए,
घाबरवतेत बाबाला.
घाबरत घाबरू नाही.
One, two, three, start.
ऊ.
हे वर कुठे जात नाहीये?
आ. उहू. ओ, that's it.
आता झालं.
<laughs> झालं बस आता, बस आता उद्या बाकीचे.
उद्या बाय. बाहेरच थांबणार आहे.
कोण डॅडी इथेच बाहेर खाली ठेवणार ना ते.
मग बाहेरच थांबणार ते दोघ.
माझा तर हात लटलट कापायला आला थंडीने. ते का दीदी?
आपण होम अलोन, हा होम अलोन खाऊ शकतो का?
मजा आली का तुम्हाला?
हम्म?
आता होम अलोन पाहायचं रात्री साडे दहा वाजता.
काय केला दीदी तू? बटरफ्लाय वरती जाऊन बसला बॉल. ऐ
मम्मी काय
ओ, चिटकूनच बसला. <laughs> आता कसं काढायचा?
थांबा, ते शांत होऊ दे.
ओके.
वन, मग मी उडी मारणार. No, no, do anything.
<laughs> शर्वरीला कड्या घ्या, मग ते उचलते.
मग माझ्याकडे मला मला मला
<laughs> सगळं दोघींना एकाच वेळेला. <laughs> बापरे, सुट्टी. एक जण असेल तर वरती जाईल पटकन, दोघी दोघी नाही. <laughs> हा, निघला.
आई ग.
<laughs>